तर नमस्कार मित्रांनो, मी स्वराज गायकवाड, तुमचं स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे वैरण आणण्यासाठी म्हणजेच जनावरांना चारा आणण्यासाठी जुगाड आपण केलेला आहे गाडीला. एका टायमिंगला 20 जनावरांची वैरण आपण यातून आणू शकतो. बघू शकताय कसा लॉक लावलेला आहे, म्हणजे गाडी आणि तो गाडा आपण केलेला आहे, त्याला लॉक जोडण्यासाठी हे केलेलं आहे. बघू शकताय किती सुंदर जुगाड आहे हे. ट्रॅक्टरची गरज नाही, टेम्पोची गरज नाही. 20 जनावरांचा चारा एका टायमिंगला येतो. 2 टाइमाचा 20 जनावरांचा चारा या गाड्यातून येऊ शकतो. बघू शकता स्ट्रक्चर खाली गुन्हा लावलेला आहे. तर बघू शकताय मित्रांनो, हे अतिशय चांगलं जुगाड आहे. ट्रॅक्टरची गरज नाही किंवा तुम्हाला टेम्पो वगैरे कशालाही भाडं द्यायची गरज नाही किंवा वाहन मोठं घ्यायची सुद्धा गरज नाही. हे आम्ही सेकंड हँड घेतला आहे 3500ला, पण जर नवीन घ्यायचा असेल तर तुम्हाला ते जवळपास 6 ते 6.5 हजारापर्यंत भेटून जाते. 3-3 4-4 लाखाचे ट्रॅक्टर घ्यायची सुद्धा काही गरज नाही किंवा रोज भाडं द्यायची तुम्हाला काही गरज नाही ट्रॅक्टरला. बघू शकता अशी कड्या केलेल्या आहेत वैरण दावं बांधण्यासाठी. आपण वजी घालून वैरण टाकून चारा टाकून त्यामध्ये तो पण व्हिडिओ करणार आहे. बघू शकताय हे टायर आहे, बघू शकताय कसं टायर आहे, गाडीचं टायर आहे हे जोडलेलं आहे याला. बघू शकताय सगळे लॉक बिक गाडीसारखेच आहे, सेम गाडीला चाक जोडतो तसं चाक जोडलेलं आहे. तर हे बघू शकताय आरामात 12 ते 15 वजी आरामात ह्याच्यात बसू शकतात. बघू शकताय लोखंडाचा पूर्ण गाडा लोखंडाचा आहे. यामधून आपण 20 जनावरांची वैरण आरामात आणू शकतो. अतिशय उपयुक्त शेतकऱ्यांनी तरी प्रत्येक ज्यांच्याकडे जनावर आहेत त्यांनी वैरण आणण्यासाठी, चारा आणण्यासाठी हे जुगाड वापरलं तर त्यांचा निश्चितच फायदा होणार आहे. बघू शकताय ही बघा वैरण आपण भरलेली आहे आता गाड्यामध्ये. ही 6 वजी आहेत फक्त, अजून एवढीच वैरण यामध्ये बसते आणि आरामात गाडा पुढे चालतो. बघा दावे बांधलेले आहेत आपण, बघू शकताय दाव्यानं आपण बांधलेला आहे वैरण चारा, बघू शकताय तुम्ही. अजून ह्याच्या डबल वैरण ह्या गाड्यामध्ये बसते, बघू शकताय तुम्ही. आणि गाडा एकदम व्यवस्थित चालतो. एकदा सवय लागली गाडी चालवायची तर मग काय सुद्धा अडचण येत नाही. बघू शकताय तुम्ही. हा बघा लॉक आहे हा इथं, बघू शकताय.
हलत नाही, हलवून बघितलं हलत नाही. एकदम व्यवस्थित बॅलन्स झालेला आहे. वैरण जर व्यवस्थित रचली गाड्यामध्ये, व्यवस्थित बॅलन्स केला तर काही सुद्धा प्रॉब्लेम होत नाही. बघू शकताय टायरमध्ये हवा मारायला लागते, तेवढी हवा कमी जास्त होते, ते काय आपण गाडीमध्ये सुद्धा मारतो, 5-10 रुपये मध्ये कोण पण मारून देतो. पण गाडीवरून जो हेलपाट आपण घालायला लागतात, फेऱ्या मारायला लागतात जास्त जनावर असली किंवा भाडं द्यायला परवडत नाही, ट्रॅक्टर घ्यायला परवडत नाही, त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त जुगाड आहे. बघू शकता एक नंबर रोड बघू शकता, हा कच्चा रोड आहे, अशा रोड मधून सुद्धा आरामात गाडी जाते, बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला हा जुगाड नक्की आवडला असणार आहे आणि आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मुख्यतः जे पशुपालक आहेत त्यांनी तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईबच करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघू शकताय मित्रांनो कसं एक नंबर स्ट्रक्चर आहे गाड्याचं. सुंदररित्या व्हिडिओला लाईक करा, एक सबस्क्राईब करा, बिन सबस्क्राईब करता जाऊ नका, सबस्क्राईब करूनच जावा व्हिडिओला, कारण असा जुगाड तुम्हाला कुठं भेटणार नाही. बघू शकताय मित्रांनो कशी सुंदररित्या आपण वैरण आणलेली आहे. आता ही 10 जनावरांची वैरण आहे, 20 जनावरांची वैरण तुम्ही आरामात आणू शकताय.